अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरानजीक असलेल्या लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालय परिसर तसेच बेट परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले असून लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाचे दिव्यांग विद्यार्थी दिवसाही शाळेच्या मैदानावर खेळायला जाण्यासाठी घाबरत आहे. सदर बिबट्याने या परिसरातील अनेक शेळ्या, कुत्रे यांच्यावर हल्ले करत त्यांना फस्त केले आहे. सदर बिबट्या हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या परिसरात अनेक ठिकाणी बिबट्यांचे पावलांचे ठसे आढळून आले आहेत. लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाच्या मैदान व व परिसरानजीक बिबट्याचे रोज दर्शन असल्याने शाळेतील दिव्यांग चिमुकल्यांना दिवसाही शाळेत मागे असलेल्या मैदानावर खेळण्यासाठी बाहेर पडणे मुश्किल झाले असून चिमुकल्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तर रात्रीच्या वेळी शाळेच्या सुरक्षा रक्षकांमध्ये गस्त घालताना भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान नागरिकांच्या मागणीनुसार लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाच्या मागील बाजूस बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाकडून गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पिंजरा लावण्यात आला आहे. मात्र अद्याप तो बिबट्या त्यात अडकला नसून तो मुक्तपणे वावर करत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाचे शिक्षक नारायण विठ्ठल वाकचौरे सर तसेच सुरक्षा रक्षक बाळासाहेब भालेराव यांनी केली आहे. एकंदरीत कोपरगाव शहरासह तालुक्यात सर्वत्र बिबट्यांचा वावर दिसत असून नागरिकांनी रात्री घराबाहेर पडताना, शेतीत रात्री कामे करताना काळजी घेणे व सावधानता बाळगणे आवश्यक आहे. त्याचबरोबर नागरिकांनी खास करून लहान मुले, पाळीव प्राणी यांच्या सुरक्षेची काळजी घेणे गरजेचे आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
मी लायन्स मूकबधीर विद्यालयातून बोलतोय, वाकचौरे सर. आपल्या शाळेमध्ये बिबट्या सहा दिवस झाले आपल्या ग्राउंडमध्ये नऊ ते नऊच्या दरम्यान दिसतोय. रोज त्याचे पायाचे ठसे. शेजारी शिंद्यांच्या वस्तीवर एक शेळी खालेली आहे, दुसऱ्या शेळीला धरलेलं आहे. रोज तो बिबट्या पिंजऱ्यापासून जातोय. वन विभागाला पत्र देऊन त्यांनी पिंजरा वगैरे लावलेला आहे, पण आमच्या शाळेमध्ये मूकबधीर मुलं असल्यामुळं परिसरामध्ये म्हणजे थोडक्यात आमच्या ग्राउंडवर मुलांना स्वतःहून खेळायला जाण्यास भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तरी सर्व शेजारी पाजारी लोकांनी सर्व बिबट्या आलेला आहे याची नोंद घेऊन स्वतः काळजी घ्यावी आणि बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा. आणि आम्ही लायन्स मूकबधीर विद्यालयाचा स्टाफ आणि मुलं दहशतीखाली आहे. पाच सहा दिवस झालेले आहे. धन्यवाद.
मी लायन्स मूकबधीरमध्ये अ, रात्रीचा सुरक्षा रक्षकाचं काम करतो. गेल्या सहा सात दिवसापासून आमच्या शाळेत बिबट्याचा वावर असल्यामुळे आमच्या शाळेतील कर्मचारी व विद्यार्थी सुद्धा दहशतीखाली आहे. तरी शेजारच्या आमच्या शिंदेच्या वस्तीवरची शेळी खाली आणि रात्रीला तिथे लपतो आणि सकाळी परत ठसे उमटलेले आम्हाला दिसतात. आणि परिसरातील लोकांनी सुद्धा याची नोंद घ्यावी व संबंधित कर्मचारी वन विभागाचे यांनी सुद्धा आमच्या शाळेवर लक्ष द्यावे एवढीच आम्ही विनंती करतो.